पहिलीच उजव्या बाजूला खाली उतरायची जागा आहे. या ठिकाणी आता मी खाली उतरतोय. इथे आपल्याला तो हवा महल म्हटलं जातं. याला एका प्रतिष्ठानाने इथे एक बोर्ड लावलेला होता, परंतु तो आम्हाला जमिनीवर पडलेला आढळला. नमस्कार, जय शिवराय. Nikhil Mhaske Vlogs या आपल्या युट्यूब चॅनलवर खूप दिवसानंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलोय talegaon dabhade येथे असलेल्या इंदुरी किल्ल्यावरती. म्हणजे तसं बघायला गेलं तर हे गाव इंदुरी आहे. या ठिकाणी Sarsenapati Khanderao Dabhade यांचा गढी वजा किल्ला आहे. त्याच किल्ल्याला आज आपण भेट देतोय. चला तर मग आता माझ्या पाठीमागे तुम्हाला जो दिसतोय या किल्ल्याचं, या गढीचं प्रवेशद्वार आहे. आता आपण या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करणार आहोत, परंतु त्याआधी काही या प्रवेशद्वाराची खासियत जाणून घेऊयात. माझ्या पाठीमागे तुम्हाला जे दिसतंय ते प्रवेशद्वार आहे. त्याची बांधणी फांजीपर्यंत जर बघितली तुम्ही तर ती दगडामध्ये केलेली आहे, परंतु त्याच्यावरचं जे बांधकाम आहे ते विटांमधलं आहे. जर तुम्ही प्रवेशद्वाराच्या दोनही बाजूंना बघाल, आपली अ, खूप कॉन्ट्रोवर्सी केली काही लोकांनी त्या गोष्टीवरती, हे शिल्प शरभ शिल्प नाहीये. यामध्ये मी चुकून एक शब्द वापरला होता की हिंदू पुराणांमधला काल्पनिक प्राणी असं बोललो होतो. तर तो काल्पनिक शब्द तसा बघायला गेला तर महेश तेंडुलकर सरांच्या पुस्तकातला होता, त्यामुळे तो मी वापरला होता. मला पण त्याला काल्पनिक प्राणी नाही म्हणायचंय, बरोबर? तर दोनही बाजूंना तुम्हाला जे दिसतंय, उजव्या आणि डाव्या बाजूला शरभ शिल्प आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारे हत्ती नाहीये, म्हणजे गजहीन शरभ शिल्प तुम्ही त्याला म्हणू शकता. मध्यभागी जर बघितलं तुम्ही, दरवाजाच्या अगदी मध्यभागी त्या ठिकाणी तुम्हाला गणेशाची प्रतिमा दिसते. आपल्या प्रत्येक गढीवरती, प्रत्येक किल्ल्यावरती, प्रत्येक प्रवेशद्वारावरती आपल्याला गणेशाची प्रतिमा ही नक्कीच बघायला मिळते. चला आता आतमध्ये जाऊयात. आता तुम्हाला माझ्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला ज्या दिसताय त्या पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत, बरोबर? आता प्रत्येक किल्ल्यावरती, प्रत्येक गढीवरती जे पहारेकरी दरवाजावरती राखण करायला असतात त्यांच्यासाठी बसण्यासाठी जागा किंवा थांबण्यासाठी जागा ही असते. थोडंसं जर या बाजूला आलात तर तुम्हाला इथे एक खोली वजा जागा दिसते बघा. कदाचित ही खोली देखील त्या काळातील असावी की काय माहित नाही. आता सध्या तिथे जाता येणार नाही कारण भरपूर सामान पडलंय, बरोबर? आता थोडंसं माझ्या पाठीमागे इकडे जर आलात तर तुम्हाला एक गोष्ट दिसेल. ही दरवाजाला जो अलंगा लावायचो आपण त्या अलंग्याची जागा आहे. आता प्रत्येक वेळी या ठिकाणी तुम्ही वरच्या बाजूला जर बघितलं तर तो दरवाजा अडकवण्यासाठी जागा आहे आणि त्यानंतर तो दरवाजा पॅक केला जाईल आणि त्याच्या पाठीमागे एक लाकडी अडसर टाकला जाईल. त्या लाकडी अडसराची जागा इकडे आहे. आता हे छिद्र जास्त आतमध्ये दिसत नाही तुम्हाला. त्या बाजूचं बघितलं तर तिकडे पण ठीक आहे, थोडीशी जागा आहे. म्हणजे जो मुख्य लाकूड असेल, जे मुख्य लाकूड आतमध्ये सरकवलेलं असेल ते त्या डाव्या बाजूच्या छिद्रामध्ये असेल आणि त्यातून ते इकडे उजव्या बाजूला पॅक केलं जाईल, ओढून लावलं जाईल, बरोबर? चला आता आतमध्ये प्रवेश करूयात आपण गढीमध्ये.
आपण गढीच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर उजव्या बाजूला इकडे आलोय, म्हणजे आतमध्ये प्रवेश केला की उजव्या हाताला यायचा. पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे एक खोली दिसते. जरा सध्या पावसामुळे खूप जास्त कचरा वगैरे आहे, तर आपण हळूहळू येऊयात. खाली बघ प्रचलित फक्त, आणि चिकटा पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. ठीक आहे, येऊ शकता आतमध्ये. म्हणजे अं, तुम्ही जर बघितलं की जे गढीच्या दरवाजाला अं, बुरुज होते दोनही बाजूंनी, त्यापैकी एका बुरुजामध्ये ही खोली बांधलेली आहे. या खोलीचा वापर कदाचित त्या काळी जे सैनिक होते त्यांच्या राहण्याच्या व्यवस्थेसाठी केला जात असावा असं वाटतं. आता जर बघितलं या बाजूला या खोलीचं जे वरचं छप्पर होतं त्याला भगदाड पडलंय, बरोबर. आणि वरच्या बाजूचं जे बांधकाम आहे थोडं वर फिरवलं तर कळेल की विटांचं बांधकाम आहे सगळं, बरोबर. आता आपण ही खोली बघितली, या खोलीपासून आपल्याला आता बाहेर पडायचं, बाहेर पडायचं आणि या खोलीच्या वरच्या बाजूने वरचा जो महाल आहे त्या महालाकडे जायचं, आणि जो महाल म्हणू शकता किंवा नगारखाना पण तिथेच आहे, त्या ठिकाणी आपण चाललोय. या बाजूला बघितलं तुम्ही तर तुम्हाला त्या बुरुजाची वरची जी फांजी होती ती दिसते आणि त्यामधून पहारेकऱ्यांच्या जंग्या पण दिसताय. त्या आतमध्ये आपण या जो नगारखाना आहे वरचा तिथून तुम्हाला दाखवतो सगळ्या गोष्टी. हळू या फक्त. आता मी ज्या वास्तूमध्ये आहे जे तुम्हाला दिसतंय हे आहे आपला नगारखाना. आणि नगारखाना म्हणजे जे दरवाजाच्या वरच्या बाजूला जागा होती जिथून ज्या ठिकाणावरून नगाऱ्याच्या इशारती दिल्या जायच्या, ढोल बडवले जायचे, त्या ठिकाणी आपण आहोत. पुढे आल्यानंतर तुम्हाला दिसतंय परत एकदा जो उजव्या बाजूचा बुरुज होता दरवाजाचा, त्या बुरुजाच्या वरती आपण आहोत. इथे आता पुढे खूप कचरा आहे त्यामुळे मी जात नाहीये, परंतु तुम्हाला या ठिकाणी माझ्याकडे कॅमेरा बघू, या ठिकाणी तुम्हाला पहारेकऱ्यांच्या जंग्या दिसताय, बरोबर. आता या वास्तूमध्ये एका ठिकाणी तुम्हाला एक खोली दिसते, त्या खोलीमध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवतोय, कारण त्यामध्ये आतमध्ये नक्षीकाम खूप सुंदर केलंय. आता चेहऱ्यावरती अंधार येत असेल माझ्या, परंतु आपण जसं वर चढून येतो त्यानंतर पहिलीच उजव्या बाजूला खाली उतरायची जागा आहे. या ठिकाणी आता मी खाली उतरतोय. इथे आपल्याला तो हवा महल म्हटलं जातं याला, त्या ठिकाणी आपण येतोय. चला, हा जो हवा महाल आहे याची जर रचना तुम्हाला नीट बघता आली, आता आम्ही खूप सकाळी आलोय त्यामुळे सूर्यप्रकाश पण तेवढा नाहीये, मात्र ही जी रचना आहे ती आपल्याला ऑलमोस्ट शिवनेरीचा जो अंबरखाना आहे किंवा पन्हाळ्याचा जो अंबरखाना आहे त्या ठिकाणी बघायला मिळते. या भिंतींवरती काही ठिकाणी नक्षीकाम देखील आहे, ते मी शोधण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला दाखवतो. या इकडे पुढे इथे आहे, हे बघा, दरवाजावरचं नक्षीकाम तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर ही देवडी पण खूप सुंदर प्रकारे बनवण्याचा प्रयत्न केलाय आणि वरच्या बाजूला देखील अ, कमळासारखी रचना केली आहे थोडीशी, बरोबर. अशा प्रकारे या वास्तूमध्ये तुम्हाला सगळीकडे कुठे ना कुठे नक्षीकाम कोरलेलं दिसतंय. या बाजूला पण, या दरवाजावरती पण तुम्हाला नक्षीकाम दिसतंय बघा. वरच्या बाजूला कुठला तरी प्राणी कोरलाय का असं वाटतंय, एखादा पक्षी वगैरे, बरोबर, मोरासारखा, मयुरासारखा एक प्राणी आहे इथे.
मोर
त्याच्या वरच्या बाजूला एक फुल पण कोरलेलं दिसतंय. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये किती क्वालिटीमध्ये दिसतंय ते माहित नाही, पण आपण ट्राय करूयात जेवढं चांगलं दाखवता येईल. या ठिकाणी काय त्या पिलरपेक्षा याची रचना थोडीशी वेगळी वाटते बघा, तो पहिला जो पिलर दाखवला होता त्यापेक्षा. एका प्रतिष्ठानाने इथे एक बोर्ड लावलेला होता, परंतु तो आम्हाला जमिनीवर पडलेला आढळला, ज्यामध्ये आपल्याला गडकिल्ल्यांचं संवर्धनाचं महत्त्व थोडंसं समजून सांगितलंय. नक्की प्रत्येकाने ही गोष्ट फॉलो केली पाहिजे. आता याला कुठेतरी लावून देऊयात आपण, देवडीमध्ये ठेवलंय आता महेश सरांनी त्याला, बरोबर. चला आपण आता गडीच्या वरती आलोय. जो खोलीमध्ये उतरणारा मार्ग होता त्याच्या शेजारीच पायरी वाट आहे, त्या पायरी वाटेने वर आलोय. तर या ठिकाणी काय काय दिसतं ते बघूयात आपल्याला. हे बघा, इथे पहारेकऱ्यांच्या जंग्या आहेत, बरोबर. त्यानंतर इथून मोठी एक खिडकी वजा जागा आहे. इथून थोडासा परिसर निहाळूयात आपण काय काय दिसतंय. उजव्या बाजूला एक नदी दिसते, समोर रस्ता जातोय, या रस्त्यानेच पुढं कडजाई मातेचं मंदिर आहे. चला आता जाऊयात आपण, खाली जाऊयात आणि कडजाई मातेचं दर्शन घेऊयात तिकडे. गढीच्या आतमध्ये मी माझ्या पाठीमागे तुम्हाला जे दिसतंय ते आहे कडजाई मातेचं मंदिर. या मंदिरामध्ये कडजाई मातेची खूप पुरातन मूर्ती आपल्याला बघायला मिळते. मंदिराच्या समोरच्या बाजूला अ, छोट्या प्रमाणामध्ये काही शिळा ठेवलेल्या आहेत, त्या कलशासारख्या दिसतात, तर काही समोरच्या बाजूला दीपस्तंभासारख्या शिळा देखील आहेत.
शोध घेत घेत आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. आता जो आपला प्रवेशद्वार आहे, महेश थोडंसं लेफ्टला दाखवता येतंय, दिसतंय प्रवेशद्वार, ठीक आहे. त्या प्रवेशद्वारापासून डाव्या बाजूला आल्यानंतर हा एक बुरुज आहे तसं बघितलं तर, आणि या बुरुजाच्या खाली परत एकदा एक खोली आहे. या खोलीमध्ये जाणारी वाट तर नाही आता, कारण खूप गवत आहे आणि रिस्क असू शकते, सध्या साप वगैरे असू शकतात, त्यामुळे आपण जात नाहीये तिकडे. पण तुम्हाला एक लक्षात येतंय की या बुरुजाच्या खाली एक खोली बांधून ठेवलेली आहे, बरोबर. आता थोडंसं या बाजूला आलं, सध्या पावसाळ्यामुळे खूप जास्त गवत आहे खाली. इकडे इथे तुम्हाला दोन बाजूला जाणारी वाट दिसते बघा, गवत असं थोडंसं तिरकं दिसतंय दोन्ही बाजूला वाढलेलं. तर ते काय आहे बेसिकली, तर त्या तटबंदीवर जाण्यासाठी, त्या बुरुजावर जाण्यासाठी जी वाट आहे ती वाट आहे ही.
छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र छत्रपती पहिले शाहू महाराज यांच्या काळामध्ये असलेले सरसेनापती खंडेराव येसाजीराव दाभाडे यांची गढी म्हणजेच इंदुरीचा किल्ला. अकरा जानेवारी सतराशे सतरा मध्ये खंडेराव दाभाडे यांची सरसेनापती म्हणून नियुक्ती करण्यात आली. इंद्रायणी नदीच्या काठावर असलेल्या या गढीचं बांधकाम सतराशे वीस ते सतराशे एकवीसच्या दरम्यान पूर्ण झालं. खंडेराव दाभाडे यांना वतन म्हणून तळेगाव हे गाव देण्यात आलं. तेव्हापासून या गावाचं नाव talegaon dabhade म्हणूनच ओळखलं जाऊ लागलं.
खंडेराव दाभाडेंची इंदुरी या किल्ल्याला आपण आज भेट दिली. जवळपास आपल्याला जेवढी माहिती होती ती तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. अशाच प्रकारच्या गडकिल्ल्यांच्या नवनवीन भेटीच्या व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटत राहणार आहे. त्यामुळे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लवकरात लवकर तुम्हाला ते व्हिडिओ बघायचे असेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच शेजारी असलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांसोबत जे पुण्याच्या भागात राहतात त्यांना तर नक्की शेअर करा, जेणेकरून या इंदुरी किल्ल्याला भेट देणाऱ्यांची संख्या पुढील काळामध्ये वाढतच जाईल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.